मागील वर्षी तुटलेल्या उसाला 400 रुपयांचा हिशोब पूर्ण झाल्यावर अवास्तव मागणीचा हट्ट धरून स्वाभिमानीच्या नेत्यांनी राजकारण करत ऐन दिवाळीत खरडा भाकरी खायला दिली, ती गोडी गुलाबीनं खाल्ली. मात्र अशा प्रवृत्तीनं साखर कारखान्यांचा गळीत हंगाम लांबल्यानं शेतकऱ्यांसह साखर कारखान्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अजूनही महाराष्ट्रातील 8 साखर कारखान्यांनी FRPची रक्कम जमा केलेली नाही, पण त्यावर कुणीही बोलायला तयार नाही, अशा शब्दात कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आणि आमदार प्रकाश आवाडे यांनी शेतकरी संघटनेच्या नेत्यांवर तोफ डागली. जवाहर कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज झाली. कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आमदार प्रकाश आवाडे यांनी या सभेत बोलताना शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचा समाचार घेतला. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील साखर कारखाने एकाच वेळी नोव्हेंबरपासून सुरू करण्याचं केंद्र आणि राज्य शासनाचं धोरण आहे. सध्या साखर कारखानदारीपुढे अनेक प्रश्न उभे असताना देखील जवाहर साखर कारखान्यानं देशात नावलौकिक मिळवलाय. चालू गळीत हंगामात जवाहरचं 20 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट आहे, असं आमदार प्रकाश आवाडे यांनी सांगितलं. हंगाम सुरू व्हायच्या वेळेस शेतकरी संघटना जाणीवपूर्वक आपल्यासह काही ठराविक कारखान्यांना टार्गेट करते, मात्र त्यांच्या आंदोलनामुळे हंगाम लांबला आणि सभासदांचं नुकसान झालं. इतर कारखान्यांनी अजूनही FRPची रक्कम दिलेली नाही, त्याकडे शेतकरी संघटनांचे नेते सोयीस्कर दुर्लक्ष का करतात, असा प्रश्न आमदार आवाडे यांनी उपस्थित केला. यावेळी कामकाजाचं वाचन कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी केलं. सर्व विषय एकमुखानं मंजूर झाले. दरम्यान नागपूर शक्तीपीठ महामार्गाला आजच्या सभेत राहुल आवाडे यांनी विरोध दर्शवला, त्याला सभासदांनी हात उंचावून मंजुरी दिली. यावेळी संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे, उत्तम आवाडे, जनता बँकेचे अध्यक्ष स्वप्नील आवाडे, संचालक सूरज बेडगे, माजी नगराध्यक्षा किशोरी आवाडे, संचालक अण्णासाहेब गोटखिंडे, अदगोडा पाटील, शेखर पाटील, शिवराज नाईक, अण्णासाहेब भोजे, सुधाकर मणेरे, प्रकाश दत्तवाडे उपस्थित होते.